नमस्कार, आज आपण चंपाषष्ठी निमित्त नैवेद्य बनवणार आहोत. त्यासाठी ही वांगी घेतलेली आहेत. आपला भरीत बनवायचं आहे वांग्याचं. त्यासाठी ह्या वांग्याचं अशा पद्धतीने थोडासा देठाचा भाग जो आहे तो वरचा काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला वांग्याला अशा पद्धतीने तेल लावून घेतलेलं आहे दोन्ही वांग्यांना. आता आपण ही वांगी आहेत ती गॅसवरतीच अशा पद्धतीने एक जाळी ठेवून त्याच्यावरती वांगी ठेवून आपल्याला ही भाजून घ्यायची आहेत. थोड्या थोड्या वेळाने आपल्याला एका बाजूने भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूने ही वांगी आहेत ती अशा पद्धतीने पलटवून घ्यायची आहेत. म्हणजे सर्व बाजूनी वांगी जी आहेत ती अगदी छान अशी आतपर्यंत भाजली जातात आणि त्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने थोडंसं दाबून बघायचं आहे. जर वांगी दबली गेली तर म्हणायचं आपली भाजलेली आहेत. मग आपण गॅस बंद केलेला आहे. वांगी आपली भाजलेली आहेत. आता थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत नैवेद्य बनवूयात बाजरीचे. तर त्यासाठी आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी टाकून आपल्या भाकरीसाठी ज्या पद्धतीने आपण पीठ मळतो अगदी तसंच आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी हे पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. मऊ असं आपलं पीठ मळलेलं आहे. अगदी आपण भाकरीसाठी जसं आपल्याला हवं असतं त्याच पद्धतीचं आपण हे पीठ जे आहे ते तयार केलेलं आहे. आता त्याचा अगदी एक छोटासा आपल्याला गोळा घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि आपल्याला त्याच्यापासून जे रोट म्हणतो किंवा रोडगे असं म्हणतात ते आपण बनवून घेणार आहे. तर मी हातावरतीच अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बनवणार आहे. तर पाहू शकता आपला जे पहिला नैवेद्य आहे किंवा रोडगे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. अगदी पातळसर असे, खूप जाडही नाही आणि अगदी पातळही नाही, असे मीडियम असे ही मी बनवलेले आहेत. खूप मोठे नाही आणि छोटे नाही, मीडियम आकाराचेही बनवलेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे बनवून घेऊया. आणि दुसरी पद्धत म्हणजे ज्याप्रमाणे आपण भाकरी बनवतो त्याच पद्धतीने थोडंसं खाली पीठ टाकून अशा पद्धतीने थापूनसुद्धा आपण हे पिठावरती बनवू शकतो. तर तुम्हाला जे सोयीचं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी एक बनवलेलं आहे. आता बाकीचे जे आहेत ते सगळे जे आहेत ती मी बनवून घेणार आहे. तर ही जे आहेत ते बनवायला अगदी सोपे आहेत, झटपट बनवून होतात आणि ह्याचा जो नैवेद्य आहे तो चंपाषष्ठीला दाखवला जातो. आता गॅसवरती जो तवा आहे तो सुद्धा तापण्यासाठी ठेवलेला होता, त्याच्यावरती आपण हे भाजून घेऊया. एकदाच मी चार असे भाजून घेणार आहे, म्हणजे आपले झटपट असे हे भाजून तयार होतात. आता दोन्ही बाजूने आपल्याला पलटवून छान असे मस्त भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून भाजायचे आहेत, म्हणजे छान थोडेसे जरी जाडसर असले तरी आतपर्यंत मस्त असे भाजले जातात. पलटत राहायचं आहे आपल्याला आणि दोन्ही बाजूने छान असे भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे प्रेस केल्यानंतर ते आहे ते छान असे फुगल्यासुद्धा जातात.
तर पाहू शकता या ठिकाणी जे आहेत ते आपले भाजून तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. तर थोडेसे फुगल्यासारखे सुद्धा आपल्याला हे दिसत आहे, फुगलेले आहेत. आता हे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने राहिलेले सुद्धा जे बाकी आहेत ते सुद्धा मी सर्व करून घेतलेले आहेत. आता तोपर्यंत आपली वांगी सुद्धा थंड झालेली आहेत. ही वांगे जे आहेत ते थंड झाल्यानंतर आपल्याला याचं जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे. दोन्ही वांग्याचे सालं मी काढून घेतलेली आहेत. तर चमच्याच्या सहाय्याने मध्यभागी आपण अशा पद्धतीने त्याला छेद देऊन घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला आतमध्ये सुद्धा वांगी जी आहेत ती व्यवस्थित पाहून घ्यायची आहेत. तर आपली वांगी जी आहे अगदी छान अशी दोन्ही वांगी निघलेली आहेत, अगदी पांढरी शुभ्र अशी, कारण वांग्यांना कीड असते त्याच्यामुळे आपल्याला छान असं आतमधून वांगी नेहमी भरीत करताना किंवा भाजी करताना पाहून घ्यायची आहेत. आता छान निघलेली आहेत. आता यानंतर मी देठ जे आहे ते याचे वेगळे करणार आहे. दोन्ही वांग्याचे देठ वेगळे करून घेणार आहे आणि देठाला सुद्धा थोडंसं ठेवलेलं आहे, कारण दोन्ही माझ्या मुलांना वांग्याचे देठ जे आहेत ते अशा पद्धतीने खायला आवडतात, म्हणून मी वेगळे काढून घेतले आहे. आणि राहिलेले जे वांग आहे ते अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, त्याचबरोबर थोडंसं तेल घातलेलं आहे आणि यानंतर आपण याच्यामध्ये कांद्याची जी पात आहे ती घातलेली आहे. आणि हे आता आपण सर्व जे आहे ते एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती आणखी थोडीशी कांद्याची पात घातलेली आहे. आता नैवेद्याची थाळी आपण तयार करूयात. तर त्यासाठी सुरुवातीला जी विड्याचे पान असतात किंवा ज्याला नागिनीचं पान असं देखील म्हटलं जातं ती आपण अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहेत. त्यानंतर आपण जे बनवलेले रोट आहेत ते आपण ठेवून घेऊयात. आणि त्यानंतर आपण याच्यावरती जे वांग्याचं भरीत बनवलेलं आहे, विशेष म्हणजे याच्यामध्ये कांद्याची पात घातलेली आहे, ते आपण याच्यावरती ठेवणार आहोत. सर्व याच्यावरती मी हे नैवेद्याचे ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर सुपारीसुद्धा याच्यावरती आमच्याकडे ठेवली जातात. तर का प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते, आमच्याकडे अशा पद्धतीने बनवला जातो नैवेद्य, म्हणून मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर हळदीशिवाय तर हे जे आहे ते अपूर्ण आहे, कारण खंडोबासाठी हळद ही अतिशय महत्त्वपूर्ण असते, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये हळदसुद्धा ठेवलेली आहे. तर चंपाषष्ठी निमित्त खंडोबासाठी हा आपला नैवेद्य तयार आहे. तर ही तुम्हाला कसे वाटले ती कमेंट करून सांगा. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.